नमस्कार. आता सत्याने निरूपाला चांगलंच ठणकावून सांगितलेलं असतं की काहीही असो, मी माझं घर वाचवणारच. तुला काय वाटलं मी हे घर बापाचं जाऊन देईन? अगं बापाचं घर आहे माझ्या, ते तुझ्या एकटीचं नाहीये, ते मी वाचवणारच, असं सत्या ठणकावून सांगतो. आता सांगितल्यावर सत्या हा आता आपल्या बेडरूममध्ये आलेला असतो आणि विचार करत असतो की हे घर मी एकटा कसं वाचवणार? आता मला ना नोकरी ना पैसे कमवायचं कोणतं साधन, एवढे पैसे मी आणणार कुठून, कसं भागवणार, कसं कसं वाचवणार घर? आता सत्या विचार करत असताना तिथे मीरा येते. मीरा सत्याला म्हणते, काय आहे, काय प्रॉब्लेम आहे का? त्यावर सत्या आता सांगू लागतो, आता हे घर लिलाव करायचं म्हणतायत ती लोक. लिलाव केल्यावर काही पैसे येतील आणि त्यातनं ते नवीन घर घेणार आणि तिकडे ते सेटल होणार आणि माझ्या बापाचं घर जाणार. आता हे मला शक्य सहन होत नाही आणि मी त्यांना आता ठणकावून सांगितलंय, काहीही करेन पण बापाचं घर वाचवेन. आता मीरा म्हणते, काहीही काळजी करू नका, आपण काहीतरी करू आणि नक्कीच आपलं घर वाचवू. आता सत्याला थोडा धीर आलेला असतो. सत्या आणि मीरा इकडून तिकडून पैसे जमवण्याच्या विचारात असतात, पण पैसा काही जमत नसतो. आता दोघांना खूपच टेन्शन आलेलं असतं. आता मीरा ही आपल्या बेडरूममध्ये जाते आणि आपले म्हणजेच मीराचे जे काही असतील नसतील तेवढे सगळे दागिने जमा करते आणि सत्याच्या समोर आणून देते आणि म्हणते, हे घ्या, हे माझे आहेत नाहीत तेवढे सगळे दागिने आहेत, हे घेऊन जा आणि कुठेतरी गहाण ठेवा आणि त्यातनं पैसे घेऊन या आणि त्यातनं आपला हप्ता फेडा, म्हणजे आपलं घर वाचेल. आता सत्या म्हणतो, काय धूमकेतू, तू तुझे सगळे दागिने देतेस? त्यावर आता मीरा म्हणते, काय हरकत आहे, आपलं घर वाचण्यासाठी, आपल्या बाबांचं स्वप्न वाचवण्यासाठी हे दागिने गहाण ठेवले तर काय हरकत आहे, आपण कधी ना कधी सोडवू. त्यानंतर सत्या बघतो, बघतो तर काय, धूमकेतूच्या म्हणजेच मीराच्या दादांची आठवण, मीराच्या बाबांची आठवण असते ती म्हणजे चैन, ती चैन सुद्धा त्यात असते. सत्या म्हणतो, अगं ही तुझ्या दादांची आठवण आहे ना? त्यावर मीरा म्हणते, काही हरकत नाही, असू दे, ती पण ठेवा तुम्ही गहाण, आपल्याला आता पैशाची सक्त गरज आहे. आता सत्या आणि मीराने चांगला प्लॅन तयार केलेला असतो आणि घर वाचवण्यासाठी प्रयत्न केलेला असतो. तर इकडे निरूपा आणि देविका सुजित कुमारच्या पायाजवळ आलेले असतात. आता निरूपा म्हणते, मी काय म्हणते, ते घर आपण लिलाव करून टाकूया आणि बाकीचे उरलेले पैसे माझ्या हातात आले पाहिजेत बरं का. त्यावर सुजित कुमार म्हणतो, काही हरकत नाही, तुमच्या हातात देणार, पण एक गोष्ट लक्षात घ्या, त्या सत्याला आणि मीराला मला रस्त्यावर आलेलं बघायचं आहे. त्यावर निरूपा म्हणते, काय रस्त्यावर? अहो ते घर लिलाव झालं की ते रस्त्यावर येणारच आणि त्याची जबाबदारी माझी, फक्त तुम्ही ते पैसे जे काही एक्स्ट्रा येतील ते माझ्या ताब्यात द्यायचे. आता निरूपा ही लालची आता एकदम सुजित कुमारच्या पायाजवळ जाऊन बसलेली असते आणि आता सुजित कुमारला विनवण्या करत असते. सुजित कुमारला जे पाहिजे तेच निरूपा बोलत असते, पण मूर्ख निरूपाला हे माहिती नसतं की घर गेल्यानंतर तिला दरदरची भटकंती करावी लागणार आहे.
तिला सगळीकडेच ठोकर खात जगावं लागणार आहे. आता सत्या पुढे काय काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.